हिंदी चित्रपटसृष्टीचा पहिला सुपरस्टार Rajesh Khanna याचा आज जन्मदिवस. Rajesh खन्नाचा जन्म 29 डिसेंबर 1942ला अमृतसरमध्ये झाला. त्याचं मूळ नाव जतीन खन्ना. गिरगावच्या सेंट सेबॅस्टियन शाळेत शिकत असताना त्याला अभिनयाची आवड जडली. वेगवेगळ्या नाटकांमध्ये अभिनय करून त्यानं अनेक पुरस्कारही मिळवले. जतीन खन्नानं जेव्हा चित्रपटात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्याचे काका के के तलवार यांनी त्याला राजेश हे नाव लावण्याची कल्पना सुचवली आणि त्यानं सुद्धा त्याच नावानं पुढं चित्रपटसृष्टी गाजवली.
बाबा, मुझे एक ही आशीर्वाद दीजिए कि मैं कभी चुप न रहूं, बोलता रहूं, बेशुमार बोलूं.
एका बड्या उद्योगपतीच्या घरात पालनपोषण झालेला Rajesh Khanna आलिशान स्पोर्ट्स कारमधून ऑडिशनला यायचा. पण त्याच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट आला 1960मध्ये, जेव्हा फिल्मफेअर आणि अनेक निर्माते एकत्र आले आणि त्यांनी United Producers All India Talent Contest घ्यायचं ठरवलं. तेव्हा एकंदर 10,000 स्पर्धकांमधून Rajesh Khanna विजेता ठरला आणि त्यातूनच त्याला काही चित्रपट मिळाले. त्याचा पहिला चित्रपट होता तो चेतन आनंदचा आखरी खत.
कुछ देर ठहर और कुछ देर न जा, और कुछ देर ठहर और कुछ देर न जा, और कुछ देर ठहर.
हिंदी सिनेसृष्टीमध्ये Rajesh खन्नाला कामं मिळू लागली, पण त्याला हवं तसं यश मिळत नव्हतं. औरत, बहारों के सपने यासारख्या चित्रपटांमधनं त्यानं कामही केली, पण त्याच्या आयुष्याला एक कलाटणी मिळाली ती आराधना या चित्रपटामुळे.
गुनगुना रहे हैं भंवर, खिल रही है कली कली, गुनगुना रहे हैं भंवर, खिल रही है कली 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 कली.
आराधनानंतर मनमोहन देसाई, यश चोप्रा, शक्ती सामंत यांसारख्या बड्या दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी Rajesh खन्नासोबत चित्रपट बनवायला सुरुवात केली. 1969 पासून 3 वर्षात सलग 15 चित्रपट सुपरहिट देणारा हा एकमेव अभिनेता ठरला आणि म्हणूनच त्याला हिंदी सिनेसृष्टीचं पहिलं सुपरस्टार पद मिळालं.
कहते हैं कुछ दांत के लिए कुछ आंत के लिए मिले तो आत्मा शांत हो जाती.
या काळात हिंदी सिनेसृष्टीचा सर्वाधिक मानधन घेणारा हा एकमेव अभिनेता होता. शर्मिला टागोर, मुमताज, आशा पारेख, झीनत अमान, हेमा मालिनी यासारख्या विविध अभिनेत्रींसोबत रोमॅन्टिक काम करणाऱ्या Rajesh खन्नानं आनंद आणि बावर्ची सारख्या सिनेमांमधून सर्वसामान्य माणसाची भूमिका सुद्धा तितक्याच ताकदीनं साकारली.
मैं महाकवि हरिंद्रनाथ के पास काम किया करता था. वो अक्सर कहा करते थे, "Raghu, it is so simple to be happy, but it is so difficult to be simple."
केवळ आपल्या अभिनयानंच नव्हे तर संवादानं सुद्धा Rajesh खन्नानं रसिकांच्या मनात घर निर्माण केलं.
और जिंदगी बड़ी होनी चाहिए, लंबी नहीं.
ये लो, फिर तुम्हारी आंखों में पानी. मैंने तुमसे कितनी बार कहा है पुष्पा, मुझसे ये आंसू नहीं देखे जाते. I hate tears.
Rajesh खन्नाची craze इतकी वाढली होती की त्याच्यासाठी अनेक तरुणी वेड्या झाल्या होत्या. काहींनी त्याच्या फोटोशी लग्न केलं तर काहींनी रक्तानं प्रेमपत्र सुद्धा लिहिली. Rajesh खन्नाच्या चाहत्यांचं असं प्रेम सिनेसृष्टीच्या इतिहासात पहिल्यांदाच पाहिलं गेलं. 1973 साली वयाच्या 32व्या वर्षी Rajesh खन्नानं डिम्पल कपाडियाशी लग्न केलं. उभ्या आयुष्यात 180हून अधिक चित्रपट करणाऱ्या Rajesh खन्नाला सच्चा झुटा, आनंद आणि आविष्कार या 3 सिनेमांसाठी फिल्मफेअर पुरस्कार मिळाले. 2005 साली लाईफ टाईम अचीव्हमेंट अवॉर्ड अर्थात जीवनगौरव पुरस्कार देऊन त्याचा सन्मानही करण्यात आला. Rajesh खन्नानं निर्माता म्हणून काही चित्रपट तयार केले, तसंच राजकारणात सुद्धा आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला. मात्र या दोन्ही प्रयत्नात त्याला फारसं यश आलं नाही. 2011मध्ये त्याला कर्करोगानं पछाडलं आणि अखेर 18 जुलै 2012ला Rajesh खन्नानं शेवटचा श्वास घेतला. जिंदगी बडी होनी चाहिये लंबी नहीं असं म्हणणाऱ्या रसिकांच्या लाडक्या काकानं खऱ्या आयुष्यातही एका अर्थाने लवकरच एक्झिट घेतली. Rajesh खन्नाचं नाव घेतलं की आजही आठवतात त्याच्या विविध भावमुद्रा आणि विशिष्ट हातवारे. त्याच्या नावाचं गारूड आजही लोकांच्या मनात कायम आहे.
जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए.
त्याच्या इतकं स्टारडम नंतरच्या काळात सुद्धा फार थोड्या लोकांनाच अनुभवायला मिळालं. अशा या अजरामर भूमिका करणाऱ्या हिंदी चित्रपटसृष्टीतल्या पहिल्या सुपरस्टारच्या आठवणी आजही त्याच्या असंख्य चाहत्यांच्या मनात तितक्याच ताज्या आहेत.
मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए.